दोन तारखेला तुम्हाला नगरपालिकेचं मतदान करायचं आणि हे मतदान आपण सर्वांनी संगनेर सेवा समितीच्या या उमेदवारांना करावं त्यांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करावं ही विनंती करण्याकरता आपण इथं आहोत उमेदवारांची निवड हे सगळं अत्यंत काळजीपूर्वक केलेलं आहे मी जास्त वेळ बोलणार नाही कारण खूप वेळ सभा चाललेली आहे अत्यंत काळजीपूर्वक केलेली आहे के खरं की खूप इच्छुक उमेदवार उम्यदार उमेदवार होते संख्या खूप मोठी होती एका एका जागेकरता पाच पाच इच्छुक उमेदवार सगळे कॅपेबल चांगले खरे शेवटी निवडावा लागतो एकच ही वस्तुस्थिती आहे त्यामुळे सगळ्यांनी समजून घेऊन संगनेर सेवा समितीमध्ये जो पॅनल उभा केला तिला पाठिंबा दिलेला आहे जे थोडेफार इकडं तिकडे गेले असतील त्यांनी सुद्धा माझी विनंती आहे की या संगीरच्या विकासाकरता संगरच्या शांततेकरता संगरच्या बंधुभावाकरता त्यांनी सुद्धा सामील व्हावं हो ही सुद्धा विनंती मी या निमित्तानं करील निवड करत असताना खूप काही काळजी घेतलेली आपली सहसा पद्धत आहे म्हणजे आम्ही वर्षानुवर्ष निवडणुका करतो एक तृतीयांश जे असतात ना ते आपण अनुभवी घेत असतो जुने जाणते घेत असतो दोन त्रित्याऐंश सहासष्ट टक्के तेहतीस टक्के जुने जाणते सहासष्ट टक्के ही पद्धत आपली त्या पद्धतीने आता सुद्धा आपण अकरा लोक हे जुने जाणते आहेत अनुभवी आहेत त्यांनी वर्षानुवर्ष नगरपालिकेचा कारभार केलेले आहेत आणि नवीन आहेत वीस लोक हे नवीन आहे, त, नवीन आहे मैथिली ताई सह वीस लोक हे नवीन चेहरे आपण दिलेले आहेत जुन्या जाणत्यांमध्ये आपण दिलीपराव पुंड आहेत सगळे नाव मी घेत नाही अकरा समजून घेतील बाकीचे किशोर पवार आहेत जबा हे तगडे वर का तसे म्हणजे भारी आहेत ज्यावेळेस मैथिली तिच्या पाठीशी राहणारे आणि सगळ्यांना नवीन यांना चांगल्या पद्धतीने दिशा देण्याचं काम हे जाणते अनुभवी लोक करणार आहेत आणि या नगरपालिकेचं नेतृत्व करणार आहे मैथिलीताई तांबे या डॉक्टर मैथिली ताई तांबे इकडे या नमस्कार करायला आणि तुम्ही सगळ्यांनी उभं राहून जागते जागी नमस्कार करा सगळे उमेदवार तुम्हाला नमस्कार करतायत मैथिली तू ये या बाजून उभं राहा पाहायचं तो उभं राहायला घाबरतोय मला खरं सांगतो डॉक्टर मैथिली ताई मैथिली खरं म्हणजे मनस्वी असं व्यक्तिमत्व त्यांचं आहे पंधरा वर्ष मी जवळून पाहतोय अत्यंत हुशार अत्यंत चानाक्ष हुशारी म्हणजे भाषा किती येतात मराठी चांगली आहे हिंदी चांगली आहे इंग्रजी चांगली आहे तामिळ चांगली आहे कन्नड चांगली आहे अजून पण करत राहिली की चांगली एक वेळ आली अशी होती मुंबईवरून चेन्नईला जायची वेळ आली कोरोनाचा कालखंड होता आई चेन्नईला जायचंय चे विमानसेवा बंद आहे मैथिली निघाली ना आणि गाडीनं चेन्नईला पोहोचली तुम्हाला सांगतो धाडशी आहे भक्कम एक ताकद हे आणि आणखी एक गोष्ट खूप चांगली मैथिलीचा हातचा स्वयंपाक ना एवण तुमच्या नगरपालिकेचा स्वयंपाक सुद्धा सुंदर होणार काही काळजी करू नका तुम्ही ही अशी टीम दिलेली ही अकरा अनुभवी वीस नवे मैथिली ताईचं नेतृत्व आणि मला खात्री आहे की पुढचे पाच वर्ष तुमच्या विकासाचे असतील तुमच्या जे काही आहे ते आणखी पुढे नेण्याचे असतील जे मला आठवतं की डॉक्टर सुधीरजी तांबे नगराध्यक्ष केले गेले अत्यंत चांगली प्रॅक्टिस होती मग ते बरी बरी म्हणत होते ते स्वतः म्हणू शकत नाही ना खूप प्रॅक्टिस बंपर प्रॅक्टिस होती सगळ्यांनी आग्रह केला की तुम्ही नगरसेवक व्हा नगरसेवक व्हा नगरसेवक झाल्यावर लगेच नगराध्यक्ष व्हा मी खरं सांगतो मी आमदार होतो मी काळजीत पडलो की हा गडी आता नगराध्यक्ष होणार कसं होणार तर ज्या पत्तीनं त्यांनी नगरपालिका चालवली जी शिस्त त्यांनी नगरपालिकेला दिली तीस वर्ष एक एका लाईनीनं आपण चाललेली दिसते नगराध्यक्ष विश्वासराव मोठे झाले दिलीपराव पुंड झाले कैलासराव लोणारी झाले राजे झाले नगराध्यक्ष झाले उपनगराध्यक्ष झाले अनेक सभापती झाले सगळ्यांनी अशी नगरपालिका महाराष्ट्रात आहे की नाही मला माहीत नाही परंतु सगळे ठराव एक मतानं झाले आज चर्चा झाली असेल बाहेर मात्र एक मतानं सगळे आले आणि हसत खेळत एक मतानं नगरपालिका चालवली आदर्श नगरपालिका असूच शकत नाही असं म्हटलं जायचं तीस वर्षामध्ये दाखवून दिलं की आदर्श नगरपालिका असू शकते आणि ती म्हणजे संगमनेर सत्तावीस कोटी रुपयाचे बक्षीस अरे तुम्ही काही विचार कराल का सत्ता आपली नाही अशा वेळेस सुद्धा कोट्यावधी रुपयाचे बक्षिस खेचून आणण्याचं काम त्या त्या काळातल्या नगराध्यक्षांनी केलं दुर्गाताईनी केलं आजही तुम्ही उपनगरांमधल्या गल्ल्यांना गेलं तर काय दिसत स्वच्छता दिसती आजही तुम्हाला बाकी शहरात जाल तर गुढी मारून घरात जावं लागतं गटारीवरून सगळ्या भूमिगत गटारा केले गेलेत थोडी गडबड झाली आहे प्रशासकीय काळामध्ये दुरुस्त करावी लागेल परंतु सगळ्या स्वच्छ शहर पुढच्या कालखंडामध्ये हे संगमनेर राहील याची ग्वाही सुद्धा आता सत्यजित तांबे यांनी आहे पाण्याच्या बाबतीत चर्चा झाली पाण्याच्या बाबतीत मी म्हणतो असतो पाण्याच्या बाबतीत की पाणी किती अरे तुम्ही सगळ्यांनी दिवाळीला अभ्यंग्य स्नान केलं ना चांगलं उठणं लावून सगळे म्हणतात हो हो केलं केलं अरे म्हटलं ते पाणी निळवंड्याचं होतं तुम्ही गाड्या सुद्धा निळवंड्याच्या स्वच्छ पाण्यानं धुता पिण्यालायक पाण्यानं धुता लोकांना प्यायला पाणी मिळत नाही तुम्ही गाड्या धुता इतके भाग्यवान संगम करते कोणीतरी धरणा करता प्रयत्न केले आग्रह केला मंजूर करून घेतलं आल्याचं पुनर्वसन चांगल्या पद्धतीने केलं त्या धरणाकरता निधी आणला त्याला आउटलेट ठेवलं एवढं अडोतीस किलोमीटरची लाईन अडथळे ओलांडात ओलांडात तिथं आणली आत शहरामध्ये नवं जाळं तयार केलं आत म्हणजे शहरातलं अत्यंत सुंदर जाळं केलं पाण्याच्या टाक्या केल्या जे खड्ड्यातून पाणी काढावं लागत होतं दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर तुमचं पाणी येऊन पोहोचायला लागलं आनंद वाटला पाहिजे आणि ज्याने काम केलं अरे व्यक्ती शाबासकी देण्याची आपली दानत असली पाहिजे असं माझं मत आणि ती शाबासकी द्यायची असती मताच्या रोपाने द्यायची असते कुणीतरी केलं म्हणून झालं ना हे विसरून चालेल का आपल्याला सुंदर शहर बागीचे सुंदर केले गेले प्रत्येक नगर नगरसेवक धावपळ करणारा प्रयत्न करणारा मनापासून काम केलेलं विरोधी असेल तरी त्याला सामावून घेतलं त्यांनी लोटलं नाही बाजूला एक मताने नगरपालिका चालली एक आदर्श शहर केलं हा रस्ता आपला आपण पाहतो आता पाहतो आता मी गमतीनं दोन तीन भाषणामध्ये काल म्हटलं की आता असं आहे की काश्मीरमध्ये चार पाच दिवस जर थांबले ना तर काश्मीरचा तो डोंगर हे पर्वत दिसत नाही बर्फ दिसत नाही हिरवं दिसत नाही फुलं दिसत नाही नजरेत बसून जातं गणपती पुळ्याला किंवा नरिवन पॉईंटला थांबलं तर तुम्हाला समुद्र दिसायचं नाही कारण नजरेत बसून जातं तसं संगमेरकरांच्या नजरात हे सगळं बसून गेले त्याला दिसत नाही पण बाहेरचा पाहुणा येतो तेव्हा म्हणतो काय रस्ता केलाय का रे तुमचा काय सुंदर संगमेर दिसत हा बाहेरचा पाहुणा म्हटला शिवाय आत नाही लक्षात ठेवा तुम्हाला कुणीतरी धडपड केली ना रे प्रयत्न केला ना खरंय गडकरींकून पैसे मी आणले पंचवीस कोटी त्यांचे बाकी स्टेट गव्हर्नमेंटचे अशा पद्धतीने आणखी पुढच्या पर्यंत आहे संगर खुर्चा रस्ता याच्यात आहे किती पर्यंत आहे हे पैसे आणले आणखी पैसे घातले काळजीपूर्वक रस्ता केलाय बिटपा इथून कडे जात असताना या सगळ्या दोन्ही बाजूने कळू दिलं नाही बिगर टाक्याचे ऑपरेशन आहे सगळे अरे आत पहा असं लाईट पडलेला दिसलं आम्ही म्हटलं की काय नाही मला उद्घाटन माझ्या हस्ते करता येत होतं मी म्हटलं नाही आपण साजरा करू म्हणलं हॅपी हायवे है करून टाकू याचा सगळे एकत्र या आनंदांना नाचा गाणे म्हणा मा, आम्ही ज्यावेळेस सगळे आनंदांना नाचत होते गात होते पाऊस पडत होता शहर नाचत होतं त्यावेळेस नकद्रष्ट असणारे लोक इथं आडवे येऊन बसले होते लाईट कशी घालवायची याच्याकरता प्रयत्न करीत होते लक्षात ठेवा जे लाईट घाल त्यावेळेस आनंदाच्या हॅपी हायवे मध्ये लाईट घालवायचा प्रयत्न करीत होते आडवा करून रस्त्याला आडवेऊन बसले होते धरणं धरून बसले होते आडत होते ओरडत होते निषेध करीत होते ते आता पुढून उभे तेवढंच लक्षात ठेवलं पाहिजे अरे तुम्ही आनंद व्यक्त करायचं आनंद केला पाहिजे व्यक्त तुमची दानत तेवढी सुद्धा नाही हा रस्ता झाला आपण पाहतो पुन्हा नाशिक हायवे आपाप नाही होत कुणीतरी प्रयत्न करतं डांबरीकरण असताना पुन्हा कॉन्क्रिटिंग त्याच्यावर होत असताना दिसतंय विमानतळ आपलं जवळ आलंय अॅक्विशन मी केलेलं आहे विलासराव देशमुख साहेब होते पूर्णपणे ऍक्विशन तिथल्या लोकांना विचारा इथे विमानतळ कुणी आणलंय त्यांना माहितीये सगळ्यांना रेल्वे आपली आम्ही प्रयत्न केला इथून रेल्वे गेली पाहिजे समनापूरला स्टेशन पाहिजे पोखरी हवेलीला अक्विशन पर्यंत पूर्ण केलं आणि काळ बदल काळ बदलला रेल्वे कुठं गेली कळायला तयार नाही पण त्याच्याकरता अजून आम्हालाच भांडावं लागतंय सत्यजित भांडतोय मी भांडतोय पण ज्यांनी भांडायला पाहिजे तो मूग गेळून बसलेला आपल्याला दिसतोय काय चाललंय तुमचं लक्षात घेतलं पाहिजे आपली अर्थव्यवस्था चांगली नऊ हजार कोटी रुपयाच्या ठेवी आपल्या बँकांमध्ये आहेत सहकारी संस्था आपल्या चांगल्या आहेत शिक्षण व्यवस्था आपली चांगली आहे बाजारपेठ आपली सुंदर बाजारपेठ आहे व्यापारी अत्यंत चांगल्या पद्धतीनं व्यापार करतात नफेखुरीला वाव देत नाही वैशिष्ट्य आहे सोन्या चांदीचे साडेतीनशे दुकानं आपल्याकडे भरलेली फुललेली असं हे सगळं शहर शांतता सुव्यवस्था बंधुभाव यांना नटलेलं हे शहर आहे आपल्याला काय करायचंय हे जपायचं का नाही हा खरा प्रश्न आहे हे पुढे यायचं का नाही हा खरा प्रश्न आहे अलीकडच्या कालखंडात काय काय पाहायला मिळतं अलीकडच्या कालखंडामध्ये पाहायला मिळतं मी वर्षाचा आढावा घेत नाही आठ दिवसाचा फक्त आढावा घेतो आठ दिवसामध्ये दे कुणीतरी कोणाचा हात तोडला बरोबर आहे कोणी तोडला तपासा मी बोलणार नाही मी आरोप करत नाही कोणी तोडला कोणत्या गाडीत बसणारे होते कोणाचे कुटुंब कोणाबरोबर राहणार आहे तपासून घ्या कुठेतरी इंजेक्शन पकडले नसेले इंजेक्शन म्हणजे जे अंमली पदार्थाचे इंजेक्शन त्याचा साठा कोणाकडे तरी पकडला कोण आहे ते तुम्ही तपासा कुठेतरी गाळ्यात त्रेचाळीस लाख रुपयाचा ड्रग्ज गोळ्या असणारा साठा सापडला अंमली पदार्थाचा कुठून आला कसा यायला हे सगळं सुरू झालं तुम्ही तपासा पोलीस स्टेशनला अनुभव आला तर दोन गुंडांनी आपसात मारामारी केली म्हणे पोलीस स्टेशनला पीआय आमचे गरीब होते बदलून घेतलं तिने स्वतःला निघून गेले बिचारा आता नवा आय जरा कडक म्हणतात कानपाटीत हालल्याशिवाय आहार नाही असं कोणी वागलं तर तरी नेत्याचे मग त्याला सांभाळा अरे कानपाटीत मारायचं नेत्याला कळवायचं अशी विचित्र करतात हे लोक आपल्याला हा हे शहर चांगलं चालवायचं असेल नशा मुक्त ठेवलं पाहिजे अमली पदार्थांपासून मुक्त ठेवलं पाहिजे आम्ही ते जपलं ते जपण्याचं काम पुढच्या काळातही करावं लागणार आहे इथं यश स्टँड समोर येतात भाषण करतात नशेचे जे माफी आहेत ते कोणी एंट्री दिली त्यांना हे तपासण्याची वेळ आलेली आहे लक्षात ठेवा तुम्ही आणि हे तुम्ही तपासलं पाहिजे आम्हाला बोलायला लावणार हे काय चाललेलं आहे हे कसं चाललं हे पहा तुम्ही सगळे मी आपल्या सगळ्यांना सांगितले सुंदर काम आम्ही केलं हे सगळे जेवढे शॉपिंग सेंटर आहेत ना आम्ही आमदार झाल्यानंतर आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीला ताब्यात ताब्यात ती आली आणि हे सगळे गाळे आम्ही बांधले तर ता, आम्ही त्या कृषी उत्पन्न बाजार समिती बांधले एका एका गाळ्याकरता पन्नास रुपये पन्नास हजार खर्च आला आम्ही पंचवीस हजारात दिले यांना विचारा आता तेच मोठे शेट झाले चांगली गोष्ट झाली आम्हाला तेच लागतंय आपण पाहिलं असेल यशदीस्टँड अश्याच गाड्या होते पुढे होत टपऱ्या होत्या टपऱ्यांचे ते दुकानदार झाले एक चांगलं सन्मान त्यांना मिळाला नवीन नगर रोडचे जे झाले ते सुद्धा टपऱ्या होत्या तिथं व्यवस्था झाली प्रत्येकाचं चा जीवन चांगलं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आपण पुढे तो आपल्या सगळ्यांना करायचा आहे आणि त्याच्याकरता आपल्याला संघर्ष सेवा समितीला निवडून दिलं पाहिजे काल काही गोष्टी काल आले होते आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय आले होते आता फोन आले ते बिचारे प्रचार तर करण्याचे नाहीला जास्त यावा लागतं आमदार झालाय चुकून पण सांभाळावं लागतं आमदार मागून बोलायचा विचारा पुढे बोलायचा केविलवानी परिस्थिती होती मी काही त्याच्यावर जात नाही परंतु या सगळ्या याच्यामध्ये काही गमतीदार गोष्टी आम्हाला पाहायला मिळाल्या इथं खूप चांगल्या पतीने सत्यजित तांबे यांनी सांगितलंय की सी कसा करता कसे प्रयत्न केले काय लागतं पाणी कसं लागतं हे त्यांनी चांगल्या पद्धतीने मंजूर केली असं सांगितलं फोन केला डायरेक्ट सी मंजूर एमआयडीशी मंजूर फार चांगलंय मग ते काल ते ऐकण्यासारखे बरं का त्यांचं अमोल संगमनेरला मी आलोय आणि त्यांची मागणी काय करणार तुम्ही आपल्या आदेशानुसार मी इथे

जिथ जाल तिथं एम आय डी सी मंजूर लोक म्हटले पाणी पाहिजे आम्हाला थोडं पाणी पाहिजे ते म्हणतात धरण मंजूर लोक आता धरण कसं काय होणार नदी नाही नदी मंजूर नदीला पाणी कुणी डोंगर पाहिजे डोंगर मंजूर अरे बनवा बनवी करा करावं लागते थोडी मध्ये तुम्हाला फंडे करायची सवयच इलेक्शन फंडे थोडे फंडे करतात बघा लोक आमचे भारी आहेत ना त्याला सगळं कळतं लक्षात ठेवा अशी ही बनवा बनवीचा कार्यक्रम करू नका म्हणून सांग काल सगळं मंजूर होतं आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तो विषय निवळ संगीर पडतो नाही ते पूर्णपणे महाराष्ट्राचा विषय प्रत्येक महाराष्ट्रामध्ये हे अशा प्रकारचे बांधकाम झालेले करायचं ठरलं तर राज्याचा निर्णय करावा लागतो आणि अनेक वेळा त्या बाबतीतला निर्णयाचा प्रयत्न आमचा झाला काही मार्ग निघाला तर आनंदाचे सत्यजित प्रयत्न करतो त्याच्या हाताला यश येव माझ्या शुभेच्छा आणि पाठिंबा कायम त्यांच्या मागे आणि सत्य तुलाच काम करावं लागेल इतरांना वेळ नाही इथं खूप काम पडलंय प्रत्येक कामात व्यवस्थित टोल वसूल करावा लागतोय सध्या आणि ते म्हणतो संगरची शांतता घालवतायत म्हणे मला सांगा रे संघर्ष शांतता घालवणारे आपण अरे यांचं वागणं तिथं माझं घर आहे तिथं माझ्या नावाचं मित्रमंडळ गणपती बसवत आम्ही एक गेट केलं कुणी असं करील गेट गेट का रे त्या गेटवर गेट, गेट लावील का यांनी त्या गेटवर गेट लावलं होतं पाहिलं तुम्ही यांची प्रवृत्ती काय हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं ही शहराला बाधक प्रवृत्ती प्रवृत्ती लक्षात ठेवा आपला शहर पुढे जायचं असेल शांततेने चालायचं असेल सुकून खरं सांगतो अनेक मंडळी म्हणत असते संगरमध्ये जो सुकून आहे तो कुठं नाही सुकून याचा अर्थ आंतरिक शांती आपल्याला पाहिजे असेल तर दुसरा पर्याय नाही हे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो मी तुम्हाला नाही तर पुन्हा जुने दिवस आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही कठीण परिस्थिती होऊन जाईल काही लोकांना हे मोडायचे ते सुद्धा काल आले थे थे। उत्तर दिलं सत्यजित तुझी जबाबदारी त्यांना उत्तर द्यायला मोठ्या जबाबदारी मी घेतो ना ते आज दिवसभर होते विकासा करता सांगून आम्हाला मतदान करा विकासा करता मतदान करा हे करतो ते करतो सगळं आश्वासन मी त्यांना एकच म्हणल तेवढा नगर मनमाड करा आणि मग या सांगायला अरे तुमच्या नगर मनमाड होईना सगळी सत्ता असताना खासदार किती आमदार किती सगळ्या सत्ता मंत्रिपदाच्या असताना एक रस्ता धडू होईना तुम्हाला आम्ही एका रस्त्यावर चांगला असताना पुन्हा आता पूर्णपणे कॉन्क्रिटिंग करतोय तेवढा करा मग सांगाल या संगमिर्वाल्याला विकासाच्या गप्पा आणखी खूप बोलण्यासारखे मी काय त्यात जात नाही पण आपण संगम निर्माण लक्षात ठेवलं पाहिजे आपण आपलं अस्तित्व आपली प्रगती आपला विकास आपली शांतता बंधुभाव प्रेम एकामेकाबद्दल सगळ्या समाजांमध्ये घेऊन आपल्याला ही सगळी प्रगती करायची आहे सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची आमच्या विरोधकांना सुद्धा बरोबर घेऊन जायची तयारी आहे सैन्याच्या विकासाकरता आणि शांतते करता सगळ्यांनी एक गोष्ट सांगतो की आपले उमेदवार तीस नगरसेवकांचे सिंहाचे उमेदवार आणि एक तीस मैथिली ताई तांबे ह्या प्रचंड मताधिक्यानं विजयी करायची जबाबदारी तुमच्या सगळ्यांची आहे इथं चूक चालणार नाही चूक पुन्हा दुरुस्त होणार नाही हे तुम्हाला सांगतो चूक चालणार नाही बिलकुल आणि तुमची सभा पाहिल्यानंतर मला असं वाटतं त्यांचे डिपॉझिट जप्त हो झाल्याशिवाय राहणार नाही हे मला निश्चितपणे खात्री वाटते त्याकरता आपण सगळ्यांनी काम करावं असं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो